अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज की जय. हे प्रभो, तुझी केवढी अपार कृपा आहे, असीम कृपा आहे. आणि खरं सांगू, आकारण करुणा करत आहेस तू आणि मला हा आनंद देत आहेस. माझ्यासोबत माझ्या सर्व श्रोत्यांनाही आनंदी ठेव प्रभो, तुझ्या चरणी प्रार्थना करतो. आणि श्री गुरुचरित्राच्या 5व्या अध्यायातल्या श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांच्या जन्मप्रसंगापासून त्या अध्यायातल्या पुढच्या चिंतनाला सद्गुरूच्या कृपेनं प्रारंभ करतो. हे प्रभो, अपालराज आणि सुमता माता यांच्या घरी साक्षात दत्तात्रय गुरुमाऊली बाळ म्हणून जन्माला आली आणि त्यांचं नाव श्रीपाद असं ठेवण्यात आलं. कारण भगवंतानी वरदान देऊन त्यांच्या घरी जन्म घेतला. या श्रीपाद अवताराचं फार मोठं लक्षण वैराग्य संपन्नता आहे. श्रीपाद वैराग्य, मूर्तिमंत वैराग्य होते. सज्जन हो, काही गोष्टीचा त्याग करणं, काही गोष्टी सोडून देणं याला आपण लौकिक जीवनामध्ये कधी कधी वैराग्य म्हणतो, परंतु सोडणं नव्हे, आपोआप सुटणं, ते अंगाला न चिटकणं, कोणताही विकाराचा स्पर्श मनाला देहाला न होणं, वैराग्य म्हणजे काय याचं मूर्तिमंत स्वरूप, साक्षात स्वरूप श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज. बाळरूपानं जन्माला आल्यानंतर त्या बाळलीला आपण सगळे जाणतो. त्या बाळलीला करत करत दिसामासानं ज्याप्रमाणे शुक्ल पक्षातला चंद्र कले कलेनं वाढत जातो आणि दैदिप्यमान, शांत, शीतल, तेजस्वी आणि आनंददायक होतो, तसा एक एक दिवस, एक एक वर्ष या सगळ्या कुटुंबाचं अत्यंत आनंदात जायला लागलं. आपलं एक लेकरू पांगळा आहे, एक लेकरू आंधळा आहे, हे दुःख सुमता माता या दत्तप्रभूच्या गोड रूपाकडे पाहून, गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम अखंडित सर्व काळ, असं त्या लेकराकडे पाहावं आणि त्या लेकरातल्या दिव्यत्वानं आपलं अंतःकरण पवित्र व्हावं, असा त्या घरचा मोठा दिनक्रम आनंदात चालायला लागला. साधारणतः 7 वर्ष पूर्ण झाल्यानंतर व्रतोपायन व्रतबंध संस्कार, मौंज हा विधीचा कालखंड आला. त्या अपाल राजांनी अत्यंत आनंदामध्ये त्यांची मौंज केली. काय सांगावं, तो मौंजीचा प्रसंग सुरू झाल्यानंतर मौंज बंधन बांधल्याबरोबर हा 7 वर्ष पूर्ण झालेला बाळ श्रीपाद, लौकिकदृष्ट्या बालक श्रीपाद, मौंजी बंधन बांधल्याबरोबर त्यांच्या मुखातून ऋग्वेदातील पहिला मंत्र त्यांनी उच्चार करून दाखवला. पहिला, दुसरा, तिसरा ऋग्वेदाचे मंत्र म्हणल्यानंतर यजुर्वेदातल्या मंत्रांना त्यांनी प्रारंभ केला. त्यानंतर सामगायनाला प्रारंभ केला आणि अथर्ववेदातील मंत्रही त्यांनी त्या ठिकाणी सर्वांना म्हणून दाखवले. सभा सगळी तटस्थ झाली की 8 वर्षाचं लेकरू, 7 वर्ष नुकतंच पूर्ण झालेलं आहे आणि चारीही वेदाचे मंत्रांचे उच्चार त्यांच्या मुखातून आपल्याला ऐकायला मिळत आहेत. साक्षात दत्तप्रभू वेदमंत्रांचा उच्चार करीत आहेत. सज्जन हो, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा जन्म किंवा पुढे येणारा श्री सद्गुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म, यामध्ये त्यांनी वेदांच्या मंत्रांच्या उच्चारापासून आपल्या दिव्य कार्याला प्रारंभ केला हे आपल्याला लक्षात येईल. कारण वेद ही माता आहे. पै अहितापासून काढिती, हित देऊनी वाढविती, नाही श्रुती परवती माऊली जगा, असं माऊली ज्ञानेश्वर महाराजांना श्रुती माऊलीचं वर्णन केलं आहे. वेदाखिलो धर्ममूलम, सर्व धर्मांचं मूळ असलेला हा वेदोनारायण, या वेदोनारायणाला आपल्या उच्चाराद्वारे, ध्वनीद्वारे समाजामध्ये प्रगट करून श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी आपल्या दैवी कार्याला प्रारंभ केला. आवाहन असं आहे की खूप वेळेला आपल्याला असं वाटतं की वेद आम्ही पाहिला सुद्धा नाही, वेद कसा असतो, वेदांच्या मंत्रांचे उच्चार आम्हाला येत नाहीत. ही गोष्ट खरी आहे, जे खरं आहे ते स्वीकारावं लागतं. मात्र ज्यांनी अत्यंत बाळपणापासून आजच्या काळामध्ये सुद्धा गुरुकुल पद्धतीनं वेद संहितेचं अध्ययन केलेलं आहे, अशा विप्रांकडून वेद श्रवण करावं बरं. त्या वेदश्रवणाच्या निमित्तानं, त्या वेदमंत्रांच्या उच्चारानं जी वातावरणामध्ये ध्वनिलहरी प्रवाहित होतात, स्पंदित होतात, त्याचा या वातावरणावर सुद्धा आणि आपल्या अंतःकरणावर सुद्धा फार श्रेष्ठ परिणाम होतो. आपलं जीवन सदाचार संपन्न व्हायला मदत होते. आपल्या अंतःकरणामध्ये वाईट विचार जर आले असतील तर ते जिरून विरून जळून जातात.
चांगले विचार तेजपुंज होतात आणि चांगल्या कामाला मनुष्य प्रवृत्त होतो. म्हणून वेदांचे उच्चार आपल्याला जरी उच्चार करता नाही आले तरीही ते वेदांचे उच्चार अवश्य ऐकावेत. आणि अजून सांगू, आपली मातृभाषा मराठी आहे, आपल्याला मराठीचा अभिमान आहे. अमृतातेही पैजा जिंके असं ज्ञानेश्वर माऊलींनी या माय मराठीचं कौतुक केलेलं आहे, गौरव केलेला आहे. माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. अशा माय मराठीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी, नामदेवरायांनी, माझ्या संत जनाबाईंनी आणि त्यांच्यापासून ते जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत ज्या संतांनी आपलं भाव वाङ्मय अभंग स्वरूपामध्ये आम्हासमोर ठेवलं आहे, खरं सांगू ते अभंग हे आपल्यासाठी वेदच आहेत. म्हणून वेदांचा उच्चार जरी आपल्याला नाही करता आला तरी संतांच्या अभंगाचा उच्चार अवश्य करावा. आपलं अंतःकरण अत्यंत शुद्ध आणि पवित्र व्हायला त्यांना फार मोठी मदत होईल. चला पुढे, हे चारी वेदांचं मंत्रजागर जणू काही श्रीपादांनी, बाळ श्रीपादांनी मौंज झाल्यानंतर केला. मीमांसा, मीमांसा म्हणजे पूर्व मीमांसा आणि उत्तर मीमांसा दोन्हीही मीमांसेचा अतिविस्ताराने त्यांनी तर्क ठेवला. सगळे नगर लोक, मौंजीला आलेले सगळे लोक अत्यंत आश्चर्यचकित झाले. आपसात सांगत होते की हा कोणी छोटा बालक समजू नका, लहान दिसत आहे म्हणून त्याला लहान मूल समजू नका, हा साक्षात सद्गुरूचा अवतार आहे, दत्तप्रभूचा अवतार आहे. वेदांताचं भाष्य, वेदांताचं विवरण आणि वेदांचा अर्थ समाजासमोर ठेवण्याचं फार श्रेष्ठ कार्य श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी प्रारंभ केलं. असं आहे, वेद वाचता यावा, वेदांच्या मंत्रांचे उच्चार करता यावेत, हे तर महत्वाचं आहेच, परंतु त्याच्यातला जो भाव आहे, त्याच्यातला जो अर्थ आहे, श्री सरस्वती गंगाधरांनी या ठिकाणी वेदांत भाष्य आणि वेदार्थ असे दोन शब्द वापरले. अर्थ कळावा. नाथबाबांनी सुद्धा अर्थदृष्टीला मोठं महत्व दिलेलं आहे. आपण ज्यांचा उच्चार करतो त्याचा अर्थ आपल्याला जर कळाला तर आपल्या हृदयामध्ये अत्यंत उत्कट भाव आंदोलित होण्याला त्याचा फार मोठा लाभ होतो. हे कार्य त्यांचं चालू होतं. वेदाशी संबंधित कार्य चालू होतं, मीमांसेशी संबंधित कार्य चालू होतं. कार्य करता करता अनेक ठिकाणचे विद्वान त्यांच्याकडे यायचे. त्यांचं वय जरी लहान असलं तरी त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचे, त्यांना साष्टांग प्रणिपात करून आपल्या काही शंका असतील तर विचारायचे. हे आमचे सद्गुरू दत्तात्रय स्वरूप श्रीपाद अत्यंत प्रेमळपणानं, आपलेपणानं, सोपेपणानं, सहजपणानं वेदांचा अर्थ, वेदांचं भाष्य समाजासमोर ठेवायचे आणि या दृष्टीने ठेवायचे की ते समाजासाठी कसं कल्याणकारी आहे. असं करता करता मौंज झाली तेव्हा 7-8 वर्षाचा असलेला हा मुलगा 7-8 वर्षानंतर 16 वर्षाचा तरुण झाला आणि त्या काळाच्या पद्धतीप्रमाणे, त्या काळाच्या नियमाप्रमाणे त्यांच्या घरी त्यांच्या विवाहाची चर्चा सुरू झाली. आई वडिलांनी अडून अडून त्यांना विवाहाबद्दल त्यांच्यापर्यंत मुद्दा पोहोचवला. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा, आम्ही ती जी श्री आहे, परमेश्वराची आदिशक्ती आहे, त्या श्रियाचे आम्ही प्रिय आहोत. त्या श्रिया वाचून आम्हाला कोणीही प्रिय नाही, म्हणून आम्ही श्रिया वल्लभ आहोत, श्रीवल्लभ आहोत. जगातल्या सगळ्या नारी आमच्यासाठी माते समान आहेत, मातृ स्वरूप आहेत. आता ही श्रिया तुम्हाला जर कुठं सापडली तर तुम्ही आणून द्याल का? माझ्या पत्नीचं लक्षण मी तुम्हाला सांगतो. श्रीपाद आपल्या माता पित्यांना मोठं गोड हसून सांगत आहेत की वैराग्य नावाची स्त्री आहे बरं, आणि त्या वैराग्य नावाच्या स्त्री बरोबर आमचा विवाह आहे. बाकी जगातल्या सगळ्या नारी आम्हाला आईसारख्या आहेत. आम्ही हा अवतार ब्रह्मज्ञानासाठी, ब्रह्मस्वरूपासाठी आणि ब्रह्मज्ञान प्रगट करण्यासाठी जे आचरण करावं लागतं त्या ब्रह्मस्वरूपी आचरणासाठी आमचा हा जन्म आहे. हा आमचा जन्म ब्रह्मचारी तपासाठी आहे. योगश्रेया वाचून सर्व नारी आम्हाला माते समान आहेत, म्हणून श्रिया वल्लभ तुम्ही आम्हाला म्हणा, श्रीपाद श्रीवल्लभ असं नाव त्यांचं त्या निमित्तानं तिथं प्रगट झालं. श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रिमूर्ती कैसे, पितयासी म्हणत असे जाऊ आम्ही उत्तर पंथा. विवाहाचा विषय निघाल्यानंतर त्यांनी जेव्हा सांगितलं की वैराग्य स्त्री हिच्याबरोबर आमचा विवाह झालेलाच आहे. सज्जन हो, परमार्थामध्ये वैराग्य याचं काय स्थान आहे ते जर समजून घ्यायचंय तर पीठापूरला श्रीपाद श्री वल्लभांच्या स्थानी अवश्य जावं आणि त्यांना विचारावं की हे प्रभो, काय असतं वैराग्य?
काय असते विरक्ती, आसक्तीतून मुक्त कसं व्हायचं असतं, असं कळवळून श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांना विचारावं. पीठापूरमध्ये पहिल्या आयुष्याच्या पहिल्या 16 वर्षामध्ये त्यांनी समाजातल्या अनेक सद्भक्तांना मार्गदर्शन केलं आहे, दीपस्तंभासारखा प्रकाश दाखवला आहे. आजही वैराग्य, विरक्ती, ब्रह्मचर्य, ब्रह्मज्ञान, ब्रह्मस्वरूप दर्शन या अनुषंगानं जर अंतःकरणामध्ये जिज्ञासा आणि लालसा आणि भूक असेल तर पीठापूरला आजही आपल्याला त्या संदर्भामध्ये श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज अवश्य मार्गदर्शन करतील. पुत्राचं वचन ऐकल्यानंतर आईच्या मनामध्ये थोडंसं कालवा कालव झाली, परंतु आईच्या लक्षात आलं की आपल्याला त्या त्या दिवशी दत्तप्रभूंनी सांगितलेलं आहे की त्याच्या शब्दाच्या बाहेर जाऊ नका. आणि म्हणून त्यांनी हृदय कठोर करून आपल्या पित्याचं म्हणणं, आपल्या पुत्राचं म्हणणं ऐकलं. फक्त एक प्रार्थना केली की हे लेकरा, बाळ म्हणून जन्माला आलात आणि आता इथून तुम्ही यात्रेला निघत आहात. एक लौकिक आशा होती की आता आम्ही म्हातारे होऊ, आमचे दोन लेकरं आंधळे पांगळे आहेत, तुम्ही साक्षात परमेश्वराचा अवतार आहात, तुम्ही आम्हाला सांभाळाल. आईचं दुःख आणि आईच्या डोळ्यातलं पाणी पाहून श्रीपाद श्रीवल्लभ आईच्या जवळ गेले, आईच्या कुशीत शिरले, आईला म्हणाले, आई तू दुःख करू नको. आपल्या दोन्ही हातानं आईला उचलून धरलं, आपल्या हाताने आईच्या डोळ्यातले अश्रू पुसले. आई चिंता करू नका, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुम्ही सुखात राहाल. आई म्हणते, बा लेकरा, तुला पाहून मी सगळं दुःख विसरले होते, आंधळ्या पांगळ्या लेकरांचं सुद्धा दुःख विसरले होते. आता तू जात आहेस, आमचं कोण रक्षण करील? जननीचं वचन ऐकल्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी आपल्या अमृत दृष्टीनं आपल्या दोन्ही भावाकडे पाहिलं आहे. त्या दोन्ही भावांना ज्याला पाय नव्हते त्याला पाय मिळाले, ज्याला डोळे नव्हते त्याला स्वच्छ दिसायला लागलं आणि मोठा आनंदी आनंद त्या ठिकाणी झाला. आणि सर्वांची परवानगी घेऊन श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज तिथून निघत आहेत. निघताना त्यांनी पोटभर आशीर्वाद दिला. ते म्हणाले की हे दोन्ही पुत्र शतायुष्य होतील, त्यांचे पुत्र आणि त्यांच्या पुत्रांचे पुत्र तुम्ही पाहाल.
तुमच्या घरी अखंड लक्ष्मीचा वास होईल. तुमच्या वंश परंपरामध्ये सदैव कीर्ती वाढत राहील, संपन्न व्हाल. वेद आणि शास्त्र यांच्या अध्ययनातून समाजाला उन्नतीची दिशा दाखवणारे आपल्या वंशामध्ये जन्माला येतील. आम्हाला मात्र जाणं आवश्यक आहे. ऐसे सांगोनी मात्या पित्यासी अदृश्य झाले परियसी, पावला त्वरित पुरी काशी गुप्त रूपे होता तिथे. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज काशीला जाऊन पोहोचले. काशीला गुप्त रूपानं काही काळ राहिले. तिथून बद्रीनाथला गेले. बद्रीनाथाचं कार्य करून तिथून साधूजनांना दीक्षा देत फिरत राहिले. फिरता फिरता गोकर्ण क्षेत्राशी आले आणि गोकर्ण क्षेत्राशी आले म्हणल्याबरोबर नामधारक एकदम चमकला. हा म्हणला, प्रभू, काशीचं महात्म्य ऐकून आहोत, बद्रीनाथचं महात्म्य ऐकून आहोत, परंतु हे गोकर्णाला का आले? श्रीपाद श्री वल्लभ स्वामी गोकर्णाला का आले? आणि ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये श्रीमद गुरुचरित्रातील 6वा आणि 7वा अध्याय हा गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचं महात्म्य सांगणारा आहे, महादेवाचं महात्म्य सांगणारा आहे, रावणाची भक्ती सांगणारा आहे, रावणाची गायन कला दाखवणारा आहे. आणि श्री गजाननाच्या हस्ते गोकर्ण क्षेत्री महाबळेश्वराची स्थापना कशी झाली अशी मोठी अत्यंत नाट्यमय, मनाला आल्हाद देणारी आणि मनाला उपदेश देणारी दिव्य कथा 6व्या आणि 7व्या अध्यायामध्ये सिद्धमुनी नामधारकाला सांगत आहेत. त्याचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करू. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.